मुलगी गंभीर आजारी होती, तिचा वाढदिवस जवळ येत होता, तेव्हा डॉक्टरांनी काय केलेले आहे ते बघा. डॉक्टरांचे कार्य पाहून तुम्हीही कौतुक कराल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये चिमुकली डॉक्टरांच्या पाया पडताना दिसत आहे. सध्या या व्हिडिओची सोशल मीडियावर खूप चर्चा आहे. या व्हिडिओत तुम्हाला दिसेल की चिमुकली डॉक्टरांना एक चॉकलेट देत आहे आणि त्यांच्या पाया पडताना दिसत आहे. त्यानंतर डॉक्टरसुद्धा तिला सुंदर गिफ्ट देताना दिसत आहेत. बालरोग तज्ज्ञ डॉक्टर संजय जानवळे यांनी ट्विटर अकाउंटवरती शेअर व्हिडिओ केलेला आहे. सानवी ही गंभीर आजाराने ग्रस्त होती, तेव्हा डॉक्टरांना कळाले की तिचा वाढदिवससुद्धा जवळ येत आहे. तेव्हा डॉक्टरांनी खूप प्रयत्न करून तिला गंभीर आजारातून मुक्त केलं आणि तिच्या वाढदिवसा दिवशीच तिला डिस्चार्ज दिला. डॉक्टर संजय जानवळे यांच्या कार्याचे कौतुकसुद्धा होत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.